तर नमस्कार मंडळी, Sushant More vlogs या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आपल्या सोबत आहेत महाराष्ट्रातले एक अ, नामांकित व्यक्तिमत्व Prakash Buva Mahagaonkar. अ, तर मंडळी, व्हॉइस ऑफ श्वान शर्यत आणि बैलगाडा शर्यत बुवा सब सगळ्यांना आपण बुवांना ओळखतो. बुवांना आपण अ, एक कॉमेंट्री किंवा समालोचनाचा इतिहास काय आहे किंवा बैल अ, श्वान शर्यतीचा इतिहास काय आहे बुवांना आपण आज विचारणार आहे. बुवा एक सखोल व्यक्तिमत्व आहे एक. अ, नमस्कार बुवा.
नमस्कार. कृष्णेच्या काठावरती वसलेलं महागाव माझं गाव, क्रांतीचा जिल्हा सातारा माझा जिल्हा आणि त्या महागाव गावचा मी Prakash Buva Mahagaonkar माझं नाव. सर्व ब्लॉगच्या मोरे ब्लॉगच्या माध्यमातून मी आपलं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. माझ्या आयुष्यातली पहिली मुलाखत आहे युट्यूब लाईव्हची. मोरे साहेब धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
तर बुवा, आता श्वान शर्यत असेल आणि बैलगाडा शर्यत असेल किंवा क्रिकेट क्षेत्रात पण कॉमेंट्रेटर भरपूर आहेत, पण एक श्वान शर्यतीतली जर कॉमेंट्री बघायला गेलं तर एक ती खूप आतमध्ये जाऊन कॉमेंट्री होते. म्हणजे समालोचन असेल तर ते चार पिढ्यांचं इथं तुम्हाला सगळ्या लोकांना प्रेक्षकांना सांगावं लागतं. तर हे कशा पद्धतीचं असतं किंवा एवढं तुमचं म्हणजे माइंडमध्ये कसं काय एवढा इतिहास राहतो, काय कारण आहे याचं काय?
मुळात माझं शिक्षण वारकरी संस्कारात वाढलेलो मी. दोन हजार चार नंतर मी आळंदीची वाट धरली. दोन हजार नऊ पर्यंत माझं डिग्रीचं शिक्षण पूर्ण करून मी कीर्तनाचं शिक्षणही पूर्ण करून दोन हजार दहाच्या दरम्यान महागावात आलो. महागाव गावात माझं आळंदीचं कीर्तनाचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर माझा गोपालनाचा व्यवसाय मी चालू केला, खिलारचा. खिलार व्यवसाय करत असताना खिलार गा गायांचा आमचा चारावर रान गावाचं गावापासून तीन किलोमीटरवर डोंगराच्या हद्दीत होतं आणि डोंगरावर असं घोरं चरता चरता चिंचनेर नावचा आमचा वस्ताज मज हृदय सद्गुरू जेने तारील हा संसार परू विशेष आत्या धरू विवेकावरी आता हृदय आपुले चौफाळून या भले वरी बैसो पावले त्या सद्गुरूची. हा श्वान शर्यतीतला माझा गुरु वस्ताज महेश जाधव चिंचनेरकर याच्या आशीर्वादानं मी पहिल्यांदा भावल्या मागं श्वान पळताना मी डोंगरावर गाई चारताना गाई चारताना ग्राउंडची रेसल डोंगराच्या पायथ्याला महागावात पाहिली. त्यानंतर या श्वान शर्यतीकडे माझी पहिल्यांदा ओढ लागली. तो माझा गुरु महेश जाधव, त्याला मी पहिल्यांदा नमस्कार करतो.
बुवा, मी आता तुम्हाला विचारलं, तुम्ही ह्या आता तुम्ही सांगितलं की ह्या क्षेत्राकडे कसं वळाला तुम्ही, वारकरी संप्रदायाकडून डिग्रीचे शिक्षण घेऊन तुम्ही इकडे वळाला. मात्र हे कॉमेंट्री करणं किती डिफिकल्ट आहे, म्हणजे श्वान शर्यतीची स्पेसिफिक म्हणतोय मी. आता क्रिकेटची श- बघायला गेलं तर थोडंसं ते क्रिकेटच्या प्लेयरांवरती बोलतात, त्यांच्या आजोबा पंजोबावरती होत नाही. पण तुमचा हा सांगण्याचा इतिहास किंवा तुम्ही जे सखोल अं, म्हणजे तुमचं प्रेझेंटेशन असेल ते कशा पद्धतीने करता, एवढं लक्षात इतिहास ठेवणं म्हणजे सोपं नाही.
जशी कुस्तीचे कॉमेंट्री ऐकताना शंकरांना कोतळीकर पुजारी यांचं नाव तमाम असाही की कुस्तीगीर किंवा पैलवान नाही ज्याला शंकरांना माहित नाही. बैलगाडीची समालोचन sunil more पेडगावकर, महाराष्ट्रातला बैलगाडीचा बुलंद आवाज. तसे या श्वान शर्यतीला दोन हजार बाराच्या दरम्यान ही श्वान शर्यत खऱ्या अर्थानं मुकी होती. तुटकी मुटकी यात्रा कमिटीचं आयोजन असायचं, कोणतरी पुकारत राहायचं. बैलगाडीप्रमाणे आणि कुस्तीप्रमाणे याही खेळाला ग्लॅमर आलं पाहिजे. याही क्षणाला समालोचक म्हणून एक स्वतंत्र व्यासपीठ स्वतःच्या तल्लक बुद्धीवर निर्माण झालं पाहिजे. म्हणूनच म्हणलं बळियाची अंकित आम्ही झालो बळीवंत. स्वतःच्या आकलेवर या श्वान शर्यतीचा लेखाजोखा स्वतःच्या मेंढवा साठवायचा. समालोचन करणं इतकं सोपं काम नाही. साठवायला लागतं, साठवलेलं आठवायला लागतं, आठवलेलं पटवायला लागतं, पटवलेलं नटवायला लागतं, नटवलेलं गोठवायला लागतं आणि अंगलट आलं तर कटवाय सुद्धा लागतं. ही समालोचका श्वान समालोचकाची किमया आहे. नवे नवे प्रत्येक क्षेत्रात समालोचन करताना प्रत्येकाला ही सूत्र जपावंच लागतं. कटवायचं, आटवायचं, सटवायचं आणि पटवायचं.
अं, बुवा, पुढचा आपला प्रश्न असेल की आज आपण लेंगऱ्याच्या मैदानामध्ये आहे. लेंगऱ्याचा श्वान शर्यत असेल किंवा बैलगाडा क्षेत्राचा इतिहास खूप मोठा आहे. गावाला श्वान शर्यत असेल किंवा बैलगाडा क्षेत्र असेल, दोन्हीची जोड बरोबरीची आहे. काय बोलू शकाल लेंगऱ्याबद्दल?
मी मी आज समालोचन करतानाच म्हणलं, महाराष्ट्राच्या मातीचा कुस्ती हा खेळ मर्दाने आहे. दारात खिलार आणि घरात पैलवान हा महाराष्ट्राच्या संस्कृतीचा परंपरा आणि पायंडा आहे. तसं लेंगऱ्यात कुस्तीचं मैदान असतील, बैलगाडी शर्यत असेल आणि श्वान शर्यत असेल असेल म्हणजे जिथं मर्दानी खेळ तिथं लेंगरेकर सरदिशी सज्ज असतात. हा लेंगऱ्याचा इतिहास आहे. बैलगाडी क्षेत्रात तर देशमुख घराणं असेल, सागर शेठ आमचा मित्र असेल, त्याप्रमाणे असंख्य बैलवाले असतील या लेंगऱ्यातली बैलगाडी क्षेत्रात अजरामर करतात बैलगाडी क्षेत्राचं नाव. पण मी श्वान शर्यतीच्या बाबतीत सांगेन, लेंगऱ्यातला ब्लॅक प्रिन्स नावाचा श्वान अल्टो गाडी चारचाकी घेऊन जातो नेलकरंजीतनं. त्यानंतर एक बारकी मध्ये येते, हाईट कम फाईट जादा, संकेत सावंत लेंगरेकरांची वाघीण. महाराष्ट्राला अशी फाईट देऊन गेली वेगाची की महाराष्ट्रात एक इतिहास केला या बारकी उर्फ ब्लॅक रोजनं. रेकॉर्ड होल्डर म्हणलं तिला. तिचं रेकॉर्ड सध्या कोणच मोडू शकत नाही. कदाचित रेकॉर्ड मोडण्यासाठी असतात ते ज्ञात आहे, पण त्या रेकॉर्ड जवळ पोहोचणं सुद्धा सध्या अशक्य आहे. छप्पन फेऱ्याचं रेकॉर्ड अपराजित ज्या ब्लॅक रोजने केले, ही लेंगऱ्याची माती आहे, ही कसदार माती आहे, ही पराक्रमाची माती आहे. आणि या पराक्रमाच्या भूमितात श्वान शर्यत समालोचनाची जबाबदारी समस्त लेंगरेकरांनी गेली चार वर्ष माझ्या खांद्यावर दिली, त्याबद्दल पुन्हा एकदा समस्त लेंगरेकरांचा धन्यवाद व्यक्त करतो.
बुवा, मगाशी आपण अ, समालोचन करत होतो त्यावेळेस काही प्रेक्षकांचे प्रश्न होते, म्हणजे श्वान शर्यत नक्की असते कशी किंवा त्याला नियम काय असतात? म्हणजे मगाशी नाही का नर आणि मादीचा अ, गट वेगळा असतोय का सारखाच असतोय काय, त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
जसं जसं एखादी स्त्री असेल, तिला बत्तीस प्रकारे बांधली असती. नाकात टोचलं जातं, कानात टोचलं जातं, अनेक ठिकाणी स्त्रीला संस्कारानं बांधलेले आहे. तशी श्वान शर्यत विस्कटलेली आहे. हिला बांधलं पाहिजे नियमानं. काय करावी ती बत्तीस लक्षणे, नाक नाही त्याने वाया गेली. एखादं दिसाय सुंदर असेल, नाकात हेपडे शेपडा असेल, अजिबात चालत नाही. नाक हा शरीराचा दागिना आहे. जसं अलंकारामध्ये मंगळसूत्र सार आहे, तसं कुठलाही खेळ असो त्याला नियमाचंही सार आहे. प्रत्येक खेळाला नियम असेल आणि ते नियम चाकोरीबद्ध असतील तर तो खेळ सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहत नाही. त्याच पद्धतीनं महाराष्ट्र Greyhound क्लबची स्थापना झाली, एमजीएची निर्मिती झाली आणि एमजीएच्या निर्मितीतनं असंख्य नियमांनी श्वान शर्यत बांधलेली आहे. विविध प्रकारचे नियम आहेत, कुठेही नियमातनं काटेकोरपणे पळायला भाग नाही. श्वानप्रेमीला ही नियमानं बांधलेली शर्यत आहे. आता तुम्ही म्हणला नर वेगळे आणि मादी वेगळे, याला महागाव पॅटर्न म्हणलं जातं. वरून आधी माद्यांचे लॉट पडले जातात, खालून नरांचे लॉट पडले जातात, नंतर दोन्हीचा संगम होतो, त्याला महागाव पॅटर्न म्हणलं जातं. हा एमजेचा नियम आहे. महागाव पॅटर्न आहे, चोराडे पॅटर्न आहे, त्याप्रमाणे पंजाब पॅटर्न आहे, पारगाव पॅटर्न आहे. चोराडे पॅटर्न मध्ये एका भरणीतनं सगळंच मिक्स, कुणी पण कोणाबरोबर लागल. पारगाव पॅटर्न, हा पॅटर्नची निर्मिती पारगाव पॅटर्नची अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार सोळाला केली संजीव पवार पारगावकरांनी जितेंद्रदादांच्या वाढदिवसानिमित्त. तिथं मादी गटाला स्वतंत्र बक्षीस आणि नर गटाला स्वतंत्र बक्षीस, त्यात कुणी कोणाबर पळायचं नाही, ह्याला तो पॅटर्न म्हटला जातं. त्यानंतर दुसरा एक पॅटर्न आहे महागाव पॅटर्न, आज झाला आपल्या इथं एक. आणि त्यानंतर सुपर मेगा डर्बी रेसचा एक पॅटर्न काढला, तो धनोडे बंधूंनी काढला पंढरपूरच्या. या महागाव पॅटर्न प्रमाणे पारगाव पॅटर्न प्रमाणे शर्यत, मादी गटाची स्वतंत्र बक्षीस, इकडे एकवीस हजार सगळं माद्यांना बक्षीस, नरांना एकवीस हजाराची बक्षीस, आणि दोघातला पहिला येईल त्याचा परत एकदा फायनल, त्याला पंढरपूर पॅटर्न म्हटलं जातं. सुपर मेगा डर्बी रेसचा तो निखिल शेठ धनवडे आणि तात्या धनवडे पंढरपूरकर, या धनवडे बंधूंनी सुपर मेगा डर्बी रेसचा फायनल पॅटर्न काढला. असे वेगवेगळे पॅटर्न आहेत, प्रत्येक पॅटर्नला नाव आहे, शर्यत नियमानं बांधलेले आहे. म्हणून आज खेळ हिमालयाशी स्पर्धा करायला लागलेला आहे, सुजलाम सुफलाम व्हायला लागलेला आहे आणि या खेळाला खऱ्या अर्थानं भर आणली या लाईव्हच्या माध्यमातून. एन एस स्पोर्टचे सर्वे सर्वा निलेश साळुंके कळवणकर. साळुंके मळ्यातला एक तरुण येतो, मरगळ्या श्वान शर्यतीला मदतीचा हात देतो आणि चौदा देशात हे महाराष्ट्रातल्या मातीतला वाढायला लागलेला, फुलायला लागलेला आणि पसरायला लागलेला खेळ चौदा देशात दिसला पाहिजे यासाठी अगदी तुटपुंज्या रकमेत हा निलेश साळुंके श्वान शर्यतीचं live प्रक्षेपण करायला लागलेला आहे. तमाम महाराष्ट्रातल्या श्वानप्रेमीच्या वतीनं त्या निलेश साळुंके कळवणकराला सतशा धन्यवाद द्यावेत एवढे कमी आहेत. धन्यवाद आहे. लाईव्हचा तिसरा डोळा महाराष्ट्र श्वान शर्यतीचा खऱ्या अर्थानं आता अलंकार व्हायला लागलेला आहे.
तर एन एस स्पोर्टला बी तुम्ही सबस्क्राईब करू शकता. त्याचबरोबर बुवा, तुम्ही तुमच्या आयुष्यात पहिली पहिलीच मुलाखत आपल्या चॅनलला दिली, त्याबद्दल तुमचं धन्यवाद. तुम्हाला रामकृष्ण हरी इंजिनियर डिग्री झालेला माणूस, एक अ, सामान्य माणूस क्षेत्राकडे कसा वळला हे सगळं बुवांनी कमी म्हणजे माझ्याकडून कमी प्रश्न घेतात त्यांनी सगळं आपल्याला अ, सांगितलं काय आहे अ, श्वान शर्यत किंवा कशी असते किंवा व्हॉइस ऑफ श्वान शर्यत हे बुवांनी आपल्याला सांगितलं आज. त्याबद्दल बुवा रामकृष्ण हरी धन्यवाद.
धन्यवाद. मज बोलवित साळुंकी बोलत असे मंजुळवाणी, परी बोलविता धनी वेगळाची, आपली आबळे नाही मी बोलत, सखा भाग्यवंत कृपा त्याची. माझ्या आज आयुष्यातली पहिली मुलाखत युट्यूबच्या माध्यमातून मी लाईव्ह दिली आहे. शक्यतो मोरे साहेब मी live मुलाखत देत नाही. माझं एका दिवसाचा समालोचनाचा चार्ज सहा हजार आहे, महाराष्ट्राला जाहीर माहित आहे. लाईव्हला माझ्या ज्यावेळेस मुलाखतीला मला फोन येतात त्यावेळेस मी त्यांना कधी मुलाखतीला मी होकार दिलाच नाही. आज अनावधानानं मोरे साहेबांनी मला लाईव्हसाठी विनंती केली, पहिल्या प्रयत्नात मी दिली, कारण ही मर्दाची माती आहे, ही पुरुषार्थाची माती आहे. लेंगऱ्याच्या मातीत आयुष्यातली पहिली मुलाखत हा प्रकाश भाव देतोय. हे मोरे साहेबांच्या माध्यमातून मला लेंगऱ्याच्या मातीत भाग्य लाभलंय, त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. धन्यवाद.
आपल्या चॅनलवरची जबरदस्त आणि सगळ्यात परकट भाषेतली किंवा एक अभंग सांगून व्यक्त केलेली मुलाखत म्हणजे बुवांची मुलाखत लवकरच आपल्या समोर येईल. अ, धन्यवाद. शेअर करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा आणि लाईक सुद्धा करा. धन्यवाद बुवा.
धन्यवाद.